नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्राच्या राज्य माशाचं अस्तित्व धोक्यात. पापलेट हा महाराष्ट्राचा राज्य मासा आहे. महाराष्ट्र शासनाकडे अलीकडेच पापलेटला राज्य माशाचा दर्जा दिलाय. मात्र पालघरमध्ये राज्य मासा संकटात असल्याचं समोर आलंय. मत्स्य व्यवसायानं आता या प्रकरणी दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा देखील दिलेला आहे. पालघरच्या समुद्रात पापलेट मोठ्या प्रमाणात सापडतात. चंदेरी पापलेट म्हणजे सिल्वर पॉम्पलेट हा पालघर जिल्ह्यातील सात पाटी किनारपट्टीवर आढळतो. पापलेटच्या अनेक प्रजाती आहेत, मात्र या सगळ्या चंदेरी पापलेटला अधिक मागणी असते. खवय्यांकडूनही सर्वाधिक पसंती असते. त्याचबरोबर या माशाची परदेशातही निर्यात केली जाते. त्यातून मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होतं. याच विचार करून राज्य शासनानं चंदेरी पापलेटला राज्य माशाचा दर्जा दिलेला आहे. वादळे, सागरी पर्यावरणीय समस्या, सागरी प्रदूषण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माशांच्या पिल्लांची होणारी कत्तल यामुळे सिल्वर पापलेटचं प्रमाण कमी होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील या पापलेटची मागणी आहे. गेल्या काही दशकांमध्ये केवळ या पापलेटचं उत्पादन जवळपास पन्नास टक्क्यांनी कमी झालं.